नेप्ती उपबाजार समितीत कांद्यांना अवघा सोळाशे रुपयांचा भाव. नेप्ती उपबाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. यामध्ये एक नंबर कांद्याला सोळाशे रुपयांचा भाव मिळाला. आगामी काळात कांद्यांच्या भावात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नगर तालुक्यासह पारनेर, श्रीगोंदा तालुक्यातून कांद्यांच्या बहात्तर हजार तेवीस कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा बाराशे ते सोळाशे, दोन नंबर कांदा सातशे पन्नास ते बाराशे, तीन नंबर कांदा चारशे पन्नास ते सातशे पन्नास, चार नंबर दोनशे ते चारशे पन्नास. नेप्ती उपबाजार समितीत सध्या कांद्यांची आवक वाढत आहे. कांद्याला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. शासनाने कांद्याला अनुदान द्यावे अशी मागणी कांदा उत्पादकांमधून होत आहे. कांद्याला चांगला भाव मिळावा ही प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा असते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कांदा विक्रीस आणताना कांद्यांची प्रतवारी करून कांदा विक्रीस आणावा असे आवाहन दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळांसह सचिवांनी केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.